इथ मोदीची सभा होणार आहे आणि मोदीच्या सभेसाठी इलिगली गाड्या आणणं चालू आहे मुरमाच्या भरू आता आम्ही तिकडे अडवाले जाणार आहे गाड्या आणि हे पाऊस चालू आहे या पुऱ्या रस्त्याचा सत्यानास आता चांगल्या भाषेत बोललो असतो पण राहू द्या ठीक आहे तिकडं मुरम टाकणं चालू आहे तेव्हा ते झूम करून दाखव रे मुरम पसरवणं चालू आहे तिकडं ना ठीक आहे पंधराशे गाड्याची डिमांड आहे गाड्या काही गाड्या एंट्रस्ट नाही होऊन राहिल्या त्याच्यावर आणि काही गाड्या दोन ठिकाणून गाड्या आणणं चालू आहे फॉरेस्टच्या लँडमधून गाड्या आणणं चालू आहे त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो पांढरकवड्याच्या फॉरेस्ट लँडमधून गाड्या आणणं चालू आहे आणि हे बा हे सगळे म्हणजे मोदीच्या सभेचा ह्या अठ्ठा असे पावसाळ्यात एकोणीस तारखेला सभा घेतली आहे वर्धेत आणि पुऱ्या रस्त्याचा सत्यानाश करून ठेवला लोकांनी नाहक त्रास होत आहे ठीक आहे आणि पसरवला ज्याची नोंदच नाही आहे प्रशासनापाशी आणि लोकांना एक ट्रॅक्टर मुरून नेला तर त्याचा ट्रॅक्टर साहेबांना द्यावा का हे महसूल प्रशासन झोपीत आहे का पीडब्ल्यूडीच्या नावाचे बोर्ड लावले गाड्यावर ठीक आहे ऑन ड्युटी म्हणून ठीक आहे आणि तो मुरून इकडे पसरवण चालू आहे पाऊस चालू आहे इकडे यायले शेड बांधून गेला हे शेड दाखव इकडे बाहेर ठीक आहे हे प्रशासनाचे लोक पहा यायला साधा प्लॅस्टिकची पन्नी टाकून दिली नाही वरत ते ओले चिप्प झाले आता पुढच्या घेऊन होते पुढच्या खाली करून दाखवत त्या कॅमेरावर मी पाणी आलाय धुवाधार पाणी चालू आहे ठीक आहे तो मग तिकडे मुरम पसरवून चालू आहे दूर दूर पर्यंत म्हणजे ह्या खरंच कार्यक्रम यशस्वी होईल का आणि यशस्वी होण्याच्या माग म्हणजे निसर्गाचा चालू आहे गव्हर्नमेंटचा करोडो रुपयाचं नुकसान ठीक आहे या मोदीच्या सभेसाठी सरकार करून राहिलं आणि या जेवढेही पैसे जेवढ्या गाड्या आणल्या म्हणजे वाटते जवळपास सात ते आठ हजार ब्रास मुरमाचा माल लागल आता जिथून कलेक्टर साहेबजीन गेले मला भेटले नाही नाही ते तुम्ही पहिलेच विचारणार होतो का कोण कुण्या अंडर मध्ये तुम्ही एवढं काम शासनानं दिल्ला आहे आणि तुम्ही एक ट्रॅक्टर मुरम नेला तर तुम्ही पुरा लोकांचा ट्रॅक्टर जमा करता मग आता इथं एवढ्या गाड्या येऊन राहिल्यात याच ठीक आहे नोंद आहे का तुमच्यापाशी आपण आता जिथं मुरम खोदणं चालू आहे तिथं जाऊ थोड्या वेळात तेव्हा हे सगळ्या मुरम रोडला ह्या मशीनापेक्षा लगेच हा पंतप्रधान आल्यावर एका दिवसात रोड होते बर ठीक आहे अन इथं लोक रोड साठी बोमलते कितीतरी पानंद रस्ते ह्या मुरमात ह्या समोर कितीतरी गावचे पांदन रस्ते झाले असते एवढ्या मुरमात जर प्रशासनानं एवढं काम प्राण केलं असतं लोकांच्या पांदन रस्त्यात मुरम टाकून दिला असता हे साले ठीक आहे तिथं मुरम नाही टाकून देत लोक भोमल तेथ तुम्ही घरात तुडवत जा म्हणते आणि इथं ह्या मोदी येऊन राहिला अकातल्यासारखा मुरम टाकणं चालू आहे गाड्या भरूनच्या भरून येऊन राहिल्या ठीक आहे आता तुम्हाला गाड्या कुठून येऊन राहिल्या त्याचा व्हिडिओ घेतून टाकतो